नमस्कार मंडळी आपल्या इस्टेटची किंवा आपल्या प्रॉपर्टीची ठेव कोणासाठी या जगात आपले स्वतःचे असे काहीही नाही जे काही आहे आपले आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे पुत्र ही सुनेची ठेव आहे कन्या ही जावायाची ठेव आहे आपले जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल मुलीला जावाई घेऊन जाईल जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो कारण काळ जे शिकवतो ते कोणीच शिकवत नाही तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा तिच्यावर मालकी हक्क जागू नका आपण कितीही हुशार असलात तरी माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जर आपल्याला माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतकरणाची संपत्ती आहे ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही धन्यवाद